काही दिवसापूर्वी मी गेलो होतो देवरुखला. तिकडे एक कृषी संमेलन भरलं होतं. कृषी संमेलन आणि काही उद्योजक, यशस्वी उद्योजक यांचं एक संमेलन भरलं होतं. अंदाजे अंदाजे 250-300 लोक तिथे आले होते आणि मग काही लोकांची तिथे भाषणं झाली. भाषणं झाली, मग भाषण देता येता एका महाशयाने भाषण असं केलं की कोकणातली बरीचशी लोकं, म्हणजे कोकणातली बरीचशी म्हणजे कोकणातली 95% लोकं काजूच्या बिया भैया लोकांना विकतात, असा आरोप या महाशयाने केला, मराठी महाशयाने केला. आणि ॲक्च्युली हे बरोबर आहे. कोकणातले 95% लोकं म्हणजे 95% लोकं हे काजू बिया परप्रांतीयांना किंवा भैया लोकांना विकतात, जे भैया लोकं घरोघरी फिरतात. ओके. आता विषय असा येतो की माझा अंदाज चुकीचा नसेल तर मी गावामध्ये म्हणजे माझ्या गावात मी अंदाजे 30 वर्षापेक्षा जास्ती वर्षापासून राहतोय. ओके. पण या 30 वर्षामध्ये एक पण मराठी माणूस आमच्या गावामध्ये काजू बी खरेदी करायला आलाच नाही. ओके. आता विषय असा येतो की तुम्ही जर फिरणारच नाही, तुम्ही जर घरोघरी फिरणारच नाही काजू बिया खरेदी करायसाठी, तर तुमच्यापर्यंत येणार कसे लोक? मराठी माणसाला कुठं माहिती आहे की तुम्ही धंदा करताय ते? आज कोकणामध्ये बरेचसे मराठी व्यावसायिक असे आहेत ना की ते आम्हाला माहितीच नाही आहेत की हे लोक काजू व्यवसाय करतायत म्हणून. ओके. तर तुम्ही लोक जर गावोगाव फिरणार नाही, तुम्ही घरोघरी फिरणार नाही, तर तर आम्हाला कसं कळणार की मराठी माणूस धंदा करतोय म्हणून? तुम्ही एखाद्या ठिकाणी बोर्ड लावून ठेवणार आणि तिकडे आम्ही जाऊन तिकडे काजू बिया घेऊन गेला की तुमच्याकडे तिथे तुम्ही म्हणणार की आमच्याकडे स्टॉक आता भरपूर आहे, आम्ही घेऊ शकत नाही. ओके. तर असं केल्यामुळे असं आणि एवढी विषय असा येतो की आम्हाला लोकांना तेवढा आमच्याकडे तेवढा वेळच नाही आहे. म्हणजे आमच्याकडे एवढा वेळच नाही की आम्ही लोक जाऊन चौकशी करू की बाबा आमच्याकडे बिया आहेत, कोण खरेदी करायला आहे का? आता ॲक्च्युली विषय असा येतो की जे भैया तुम्ही जे म्हणताय ना भैया लोक, भैया लोक, तर हे भैया लोक आहेत ना आमच्या घरापर्यंत येतात आणि आम्हाला घरोघरी विचारतात येऊन की तुमच्याकडे काजू बिया विकायच्या आहेत का? ओके. आणि त्यांच्यामुळे मग आमच्या घरापर्यंत जर एखादा माणूस येऊन आम्हाला पैसे देत असेल तर त्यात वाईट काय आहे? त्यात वाईट काहीच नाही आहे. आणि त्याच्यामुळे कोकणातले 95% लोक हे काजू बिया भैया लोकांना विकतात. आणि विशेष म्हणजे हेच भैया लोक हे काजू बिया एखाद्या मराठी माणसाला, म्हणजे जो मराठी उद्योजक असतो ना, याला विकतात. त्याच्यामागे त्यांना किलोमागे 10-15 रुपये किलोमागे त्यांना एक्स्ट्रा मिळतात. आणि म्हणजे ही झाली आमची म्हणजे ॲक्च्युली ह्यात चूक कोणाची आहे? ह्यात चूक कोणाचीच नाही आहे. तुम्हाला जर म्हणजे मराठी माणसाला मला एक सांगायचं आहे की मराठी उद्योजकांना मला एक सांगायचं आहे, तुम्हाला जर गरज असेल ना तर तुम्ही घरोघरी लोकांच्या फिरायला पाहिजे. आणि तुम्ही जर फिरणारच नाही, नुसतं बोंबा मारणार की मराठी माणसं आम्हाला सपोर्ट करत नाही, तर ते शक्य नाही आहे. ओके. जय हिंद, जय महाराष्ट्र.